नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत दीक्षाभूमी येथील पार्किंगच्या नावाखाली होत असलेले बांधकाम. या ठिकाणी आपण पाहत आहोत खूप मोठ्या प्रमाणात येथे खोदकाम करण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी सर्व पाणी जमा झाल्याचे दिसून येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन साली पवित्र बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोकांनी धम्माची दीक्षा घेतलेली आहे. अशा या पवित्र ठिकाणी हे बांधकाम होत आहे. पार्किंग जर करायची असेल तर नागपूरमध्ये अन्य ठिकाणी करायला काही हरकत नव्हती, परंतु दीक्षाभूमी येथील जी जागा बावीस एकरची जागा आहे ती मनुवाद्यांच्या डोळ्यात खपत आहे आणि त्या अनुषंगाने सरकारला धरून, नियोजन समितीला धरून हे सगळे होत असल्याचे दिसून येत आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी दीक्षा घेतल्यानंतर हजारो बौद्ध बांधव संपूर्ण जगभरातून या ठिकाणी या पवित्र भूमीला दर्शन घेण्यासाठी येत असतात. या ठिकाणी हे बांधकाम करण्यात येत आहे. येथे मनुवाद्यांचा जो घाट आहे तो हा या ठिकाणी दिसून येत आहे. तर या ठिकाणी दीक्षाभूमीचे जे बांधकाम झालेले आहे त्यामध्ये सुद्धा व्यवस्थापन समिती, नियोजन समिती पाहिजे तसे लक्ष पुरवत नाही. या ठिकाणी आतमध्ये सुद्धा पाण्याची गळती होत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. या ठिकाणी आतमध्ये सुद्धा बौद्ध बांधव जेव्हा दर्शनाला येतात त्या ठिकाणी बसून थोडेसे शांत बसतात. अशा ठिकाणी बसण्याच्या जाग्यावर पाणी जमा झाल्याचे आपण पाहत आहोत. हे बघा, पाणी येथे जमा झालेले दिसून येत आहे. येथील नियोजन समितीचे हा ढिसाळपणा लक्षात येत आहे. येथे हा आतील गाभाऱ्याचा भाग आहे. या ठिकाणी पाणी जमा झाल्याचे दिसून येत आहे. बांधवांनो, या ठिकाणी अवैधरित्या समाजाची मान्यता नसताना सुद्धा नियोजन समिती हे बांधकाम करीत आहे. यामध्ये सरकारचा आणि नियोजन समितीचा काहीतरी वेगळा डाव दिसत आहे. या ठिकाणी या पवित्र जागेला कशा प्रकारे खोदून यांचे पुरावे दिसत आहेत. या ठिकाणी संपूर्ण बांधकाम हे खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. अगोदरच या दीक्षाभूमीला जागेची कमतरता आहे. चौदा ऑक्टोबरला या ठिकाणी लाखो बांधव येत असतात. अशा वेळी इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते.
या ठिकाणी जे पार्किंगच्या नावाखाली होत असलेले बांधकाम आंबेडकरी जनतेने पूर्ण उद्ध्वस्त केले आहे आणि सद्य परिस्थितीत हे काम बंद झाले आहे. परंतु या ठिकाणी विजयादशमीसाठी जगभरातून येणारे लोक यांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाने योग्य ती काळजी घेतली पाहिजे आणि हे खोदकाम केलेले आहे हे संपूर्ण लेवल करून लोकांना बसण्यासाठी आणि विजयादशमीचा उत्सव साजरा करण्यासाठी हे मैदान पूर्ण मोकळे करून देणे फार गरजेचे आहे. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनल.